नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलो लिंगेवरे. 10/2 ला एक मैदान पडलंय मित्रांनो आदतचं, आणि त्या आदतच्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. अनेक लोकांचा फोन आला की पुजारवाडीला मैदान पडले. मित्रांनो, पुजारवाडीला नाही मैदान पडलं, लिंगिवरे आणि पळसवडे याच्या मधोमध, म्हणजे ह्यांच्या शोच एक फाटी त्यांनी तयार नवीन केली. फाटी नवीन तयार केली का?
हा, नवीन फाटी तयार केलेली. नवीनच केली तयार.
मित्रांनो, एक आदत एक बैल कशा निमित्त मैदान पडले ताती?
ही महाशिवरात्री निमित्त मैदान पडलेलं आहे. आपल्या गावात पहिल्यांदाच मैदान भरवलंय आम्ही. आम्ही म्हणजे आपल्या गावाला पहिल्यापासून नाद आहे बैलगाडीचा, खरं पहिल्यांदाच मैदान भरवलंय.
बरं, फाटी एखाद म्हणजे डोक्षात आलं इथं चांगली फाटी आहे एकदम.
इथं आम्ही पहिल्यापासून पहिले फेर काढत होतो ना. आम्हाला ज्या गावाला पहिल्यांदा नाद लागला ना, तेव्हा आम्ही पहिले फेर काढत होतो. मग तिथनंच परत ना ही आनंद खांडेकर ही भावच आहे, ही शेठ, ही ही सगळ्यांनी डोक्यात निर्णय घेतला की आपण पहिल्यांदा मैदान भरूया. त्यामुळे इथं आता पहिल्यांदा मैदान घेतोय.
बरं, आजूबाजूला अडचण, वडा, नाला, वडा काय आहे का?
अडचण विहीर बीर तसलं काय सकट नाही, सगळं एकसारखं रान आहे. तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाऊ शकता कुठं कुठं, काय अडचण नाही बैलांना.
बरं, पुढं किती लांब आहे काय?
पुढं थांबायला मग 2 किलोमीटर जागा आहे पुढं.
आणि खाली थांबायला किती एका वेळेस गट जाऊ शकतो?
खाली आपलं 10 गट गेलं तरी आम्ही 10 10 सोडणार आहे. आम्ही लय सोडत नाही, लय गर्दी करणार नाही खाली. आणि खाली बी जागा भरपूर आहे, अशी काही लय नाही.
आणि आजूला बाजूला कुठं काय म्हणजे?
विहीर ही असलं विहीर, वाडा, नाला ते तसलं काय नाहीच, सगळं सपाटच आहे इकडं.
बरं, बक्षीस कसे आहेत काय?
बक्षीस आमच्या बोला विचारा.
बक्षीस, प्रथम बक्षीस 51,000, द्वितीय 31, नंतर 20,000, 15,000, 11,000, 7,000 आणि 5,000 असे सात बक्षीस आहेत.
प्रवेश फी. बर, क्वार्टर फायनल आणि मेगा फायनल ठेवलाय का?
क्वार्टर आणि मेगा फायनल दोन. क्वार्टरसाठी 2,000 प्रत्येकी आणि मेगाला 1000 रुपये प्रत्येक आहेत. सात बक्षीस राहणार.
आणि ढालच काय विषय?
आणि फायनल आणि क्वार्टरला ढाली आहेत.
बर, मेगाला ढाल नाही मित्रांनो, नाही तर परत त्याच्यासाठी.
मेगाला.
आणि फक्त गुलाल महत्वाचा आहे दादा, काय तात्या सांग.
आपण कसं आहे, इथं ही मैदान ठेवलंय म्हणजे आम्ही गुलालासाठी ठेवलंय. मोठं मैदान पण इथं ठेवायलाच येत होतं आम्हाला, त्याचं काय नाही अडचण. खरं गोरगरीब जनतासाठी आम्ही पण ही मैदान ठेवले, भरवलेलं आहे.
तर मला वाटतं 7 तारखे 21 42 बैलगाडी मालक गुलाल घेणार.
हा, गुलाल घेणार इथं. सगळ्या गोरगरिबांसाठीच आपण केलेलं मैदान आहे.
आता फाटीच कसं कशी आहे फाटी काय?
फाटी एक नंबर आहे, फाटीची काय अडचण नाही, तुम्हाला खडा बघायला भेटणार नाही. फाटीला एक नंबर आहे, फाटीच नाही काय अडचण.
बर, आणि पुढं जे खडं बिड जे ते कसं याचं नाही कसं?
पुढचं खडं येच नाही की आम्ही पूर्ण येच ना. आता मग एवढं का थोडं येचले तर अजून थोडं तासभर आम्ही चालूच आहे. म्हणजे मैदान आम्ही एकसारखं, कारण आम्ही दुसरीकडे पळायला जातो, त्यामुळे आम्हाला अनुभव आहे ना, त्यामुळे आम्ही एकसारखं मैदान करणार आहे.
आता कोण आहे समालोचक मंडळी वगैरे?
समालोचक संपत वाघमोडे, किरण बिसे आणि भारत गुरु, तिघ जण आहेत.
आणि लाईव्हला कोण आहे?
लाईव्हला श्री गणेश लाईव्ह आणि झेंडा पंच आपले पप्पू मंडले मास्टरचे आहेत.
बर.
आणि पल्ला किती आहे का मैदान?
पल्ला 800 फूट पल्ला आहे.
म्हणजे क्लिअर 800 फूट आहे पल्ला?
Clear, clear, clear.
कमी जास्त काय? आदतला जरा रान कसं आहे, उराटीचं आहे का कसं आहे?
रान आहे उराटीच, म्हणजे लय बी नाही, असं मापात आहे. आणि पल्ला आपण त्या मापानं ठेवलाय, लय कमी बी ठेवलं परत गाड्या सामन्याचा ह्याचा लय कुठं होतं म्हणून 800 फूट ठेवलाय.
रान कसं काय खालचं, खाली सांगताल कसं काय? कठीण पूर्णपणे कठीण आहे का कसं आहे का?
खाली कटाण आहे. कटाण आहे, रानाच नाही, तुम्हाला काय अडचण येणार नाही. खोंड पळायच्या मापाचं रान आहे. हा, असं काय रान आपलं हे नाही की बाबा लय भुसभुशीत बी नाही, रेवटा बी नाही, आपलं मापाचं रान आहे.
आणि फाटीतलं अंतर?
15 फूट आहे फाटीतलं अंतर.
खाली लाईन आहे का?
हो.
ती परत
सामन्यात बघ, आम्ही क्लिअरच निकाल जेवढा होता होईल तेवढा आम्ही क्लिअरच द्यायला बघणार आहे, कारण सामना झाला की लगेच किट होतो. मग बघू आपण.
मित्रांनो, आपण फाटीचा व्हिडिओ घेऊ. धन्यवाद.
या.